हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा रेसिपीमध्ये. तर सध्या भरपूर असा उन्हाळा सुरू झालेला आहे. आपल्याला नेहमी असं काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, काहीतरी थंडगार असं पोटात जावंसं वाटतं, त्यामुळे आपल्याला बरं वाटतं. तर अशा मस्त उन्हाळ्यामध्ये आपण थंड गारेगार फ्रूट कस्टर्ड हे बनवणार आहोत. तर आजची ही खास रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी मनाला तृप्त करणारी आणि शरीराला थंडावा देणारी ही फ्रूट कस्टर्ड ही रेसिपी नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर फ्रूट कस्टर्ड बनवण्यासाठी ते कढईमध्ये आपण अर्धा लिटर दूध गरम करून घेणार आहोत. तर तुम्ही गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध देखील वापरू शकता. इथे मी म्हशीचं किंवा फुल फॅटचं अर्धा लिटर दूध इथे घेतलेलं आहे. आता दुधाला छान आपल्याला उकळी आणायची आहे. त्यापैकी इथे पाव वाटी दूध इथे बाजूला काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला दूध थंडच लागणार आहे. गरम दुधामध्ये आपण कस्टर्ड अजिबात घालायचं नाही. तर दूध इकडे उकळत आहे तोपर्यंत इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. हे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर आहे. आता यातलं फक्त दोन चमचे पावडर आपण या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहोत. जास्त पावडर घालण्याची गरज नाही. आपण फ्रूट कस्टर्ड बनवणार आहोत. जर तुम्ही आईस्क्रीम बनवणार असेल तर या कस्टर्ड पावडरचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. तर साधारणतः दोन चमचे इथं मी पावडर घेतलेली आहे. आता या दुधामध्ये अगदी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्या गुठळ्या राहता कामा नयेत. अगदी अलगद आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणी, हे अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. तर इकडे दूध बघूया. तर दूध छान आपलं उकळी येत आहे. तर आता अधूनमधून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपण सरबत, काहीतरी थंड पेय पित असतो. तर अशा प्रकारे तुम्ही फ्रूट कस्टर्ड हे देखील रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आता यामध्ये एक सात ते आठ केसरच्या काड्या घातल्या आहेत, त्यामुळे त्याचा कलर आणि फ्लेवर देखील छान असा लागतो. आता यामध्ये आपण जे कस्टर्ड पावडरची पेस्ट करून घेतली होती ती आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे घातल्यामुळे काय होतं, जे दुधाला एक प्रकारचा थिकनेस येतो आणि कस्टर्डचा एक प्रकारचा स्वाद येतो. आता मध्यम आचेवर आपल्याला छान असे उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी इतकं साखर घालून घेणार आहोत. आणि इथं मी घातलेलं आहे एक पाव चमचाभर किंवा चिमूटभर खायचा पिवळा रंग, किंवा तुम्ही याऐवजी हळद देखील वापरू शकता. तर हे घातल्यामुळे त्याला छान असा कलर येतो. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी साखर. तुम्हाला जर गोडाचं प्रमाण कमी जास्त हवं असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे आपलं जे दूध आहे ते छान हळूहळू घट्टसर व्हायला लागतं.
तर जसं आपण शिजवत जाऊ तसं तसं ते आपलं दूध छान असं घट्ट होत जातं. तर आता हे आणखीन एखाद दोन मिनटं आपल्याला हे असंच शिजवून घ्यायचं आहे. तर आपलं दूध हळूहळू घट्ट होत आलेलं आहे. तर जितकं जास्त दूध आपलं घट्ट होत येईल तितकं छान आपलं कस्टर्ड चवीला देखील अप्रतिम असं लागतं. तर साधारणतः इथे एक पाच मिनटं झालेली आहेत, आपण दूध असं शिजवून घेत आहोत. तर आणखीन एक दोन ते तीन मिनटं आपल्याला असंच शिजवत ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं जे दूध आहे ते छान असं आटेल. ते आता एक गरम असल्यामुळे थोडंफार त्याचा थिकनेसपणा तुम्हाला कमी जाणवेल. तर इथे आपण आता गॅस बंद करून देणार आहोत आणि तुम्ही बघू शकता आपलं जे कस्टर्डचं दूध आहे ते बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आता आपण याला हलकंसं कोमट करून घेणार आहोत. तर कोमट झाल्यानंतर त्याची जी थिकनेस आहे ते आणखी जास्त वाढेल. तर तुम्ही असंच हे रूम टेम्परेचरला ठेवू शकता. तर आपण यामध्ये जे फ्रूट घालणार आहोत ते आपण इथे घेतलेले आहेत. इथे मी कट केलेला एक आंबा, सोललेले डाळिंब, केळी आणि एक सफरचंद लहान तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे आणि ते मी बदाम आणि काजूचे काप करून घेतलेले आहेत. आता मिश्रण आपलं छान असं कोमट झालेलं आहे. मिश्रण कोमट किंवा बऱ्यापैकी थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये फ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी कस्टर्ड जे आहे आपलं तयार कस्टर्ड ते थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे काही तुमच्याकडे फ्रूट्स असतील यामध्ये तुम्ही काळे द्राक्षे किंवा हिरवी द्राक्षे देखील घालू शकता किंवा किवी, तुमच्याकडे जी जी फळे अवेलेबल आहेत ते तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर या माझ्याकडे या पद्धतीची सर्व फळे होती तर मी यामध्ये घालून घेतलेली आहेत. तर सर्व फळे घातल्यामुळे आपलं जे कस्टर्ड आहे ते चवीला देखील अप्रतिम लागतंच, पण दिसायलाही अगदी बाहेरच्या कस्टर्डसारखं लागतं. आता यामध्ये आपण वरून ड्रायफ्रूट्स घालून घेत आहोत. तर ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे देखील आपलं जे कस्टर्ड आहे ते मध्येमध्ये क्रंचीपणा लागतो. आता आपण हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये आता एक फ्लेवरसाठी एक गोष्ट ॲड करणार आहोत, ते म्हणजे व्हॅनिला फ्लेवरचा एसेन्स. तुमच्याकडे हे नसेल तर काही हरकत नाही. तर व्हॅनिला एसेन्समुळे आपलं जे फ्रूट कस्टर्ड आहे ते अतिशय चवीला छान लागतं आणि त्याचा एक फ्लेवर व्हॅनिलाचा येतो. तर साधारणतः एक तीन ते चार थेंब इथे मी घालून घेत आहे. नसेल तुमच्याकडं तर काही हरकत नाही, तुम्ही यामध्ये थोडीशी वेलची पावडर देखील घालू शकता, अगदी चिमूटभर. आता आपल्याला पळीच्या मदतीने हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि साधारणतः हे फ्रीजला तीन ते चार तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तीन ते चार तासानंतर तुमचं मस्त असं गारेगार थंडगार उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं आणि मनाची तृप्ती भागवणारं फ्रूट कस्टर्ड तयार होतं.
तर तुम्ही नेहमी जेव्हा कधी तुमच्याकडे फळे अवेलेबल असतील तेव्हा तुम्ही अशा प्रकारचे फ्रूट कस्टर्ड नक्कीच बनवून ठेवू शकता. तर तीन ते चार तासानंतर आपण पाहूया. तर इथे तीन ते चार तास झालेले आहेत आणि आपलं थंडगार असं हे फ्रूट कस्टर्ड रेडी झालेलं आहे. तर खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, तर एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपले फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. तर आपण हे बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. तर थंडगार असं उन्हाळ्यामध्ये ग गार करणारं हे फ्रूट कस्टर्ड मस्त असं तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये अगदी स्वतःसाठी आणि घरच्यांसाठी देखील हे फ्रूट कस्टर्ड नक्कीच बनवू शकता. अगदी हेल्दी आणि लहान मुलांसाठी देखील हेल्दी आणि मस्त असं त्यांच्या आवडीचं कलरफुल कस्टर्ड तुम्ही बनवून देऊ शकता. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि या उन्हाळ्यात मस्त असं गारेगार थंडगार फ्रूट कस्टर्ड नक्कीच आस्वाद घ्या.